जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी कोथिंबीर, शेपू आणि मेथी याला बाजारभाव चांगला मिळाला. चांगल्या कोथिंबीरीला बाजारभाव जास्त मिळाला, त्याचबरोबर मेथीला देखील बाजारभाव चांगला मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये शेतकऱ्यांची विशेष काळजी घेतली जाते. विशेष म्हणून विशेष म्हणजे या ठिकाणी शेतीमालाला योग्य बाजारभाव मिळत असल्यामुळे शेतकरी आपला माल या ठिकाणी विक्रीला आणण्यासाठी समाधान मानत आहे. दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी आपण पाहूया धना, मेथी, कोथिंबीर या पिकाला, या भाजीपाल्याला काय बाजारभाव मिळाला पाहूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
ऐंशी, नऊशे अकरा, नऊशे अकरा, पंचवीस, नऊशे तीस, चाळीस, एकावन्न, नऊशे एकावन्न, साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ.
नऊशे करावले. साठ करा ना. अरे आसिफ तो मोठा होईन.
चला इकडे, एक हजार एक, तुम्ही मोठं होईल आता घेऊन. अकराशे अकरा, एकावन्न, साठ, अकरा साठ, बाराशे बारा, एकावन्न, साठ, तेराशे अकरा, एकावन्न, साठ, तेराशे साठ, सत्तर, ऐंशी, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी, चौदाशे, हे चौदाशे, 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 नाही बाराशे अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, तेराशे अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, चौदाशे, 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 चौदाशे.
हा चौदाशे.
चला सहाशे अकरा, सातशे अकरा, नऊशे अकरा, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, एक हजार अकरा, पंचवीस, एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, साठ, सत्तर, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, सत्तर कृपा. चला, एक हजार एक, अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, एक हजार सत्तर, अकराशे अकरा, अकराशे अकरा, पंचवीस, अकरा पंचवीस, तीस, एकावन्न, साठ, अकरा साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद,
तुमची चबोरी करा.
बाराशे, बाराशे अकरा, पंचवीस, तीस, बाराशे तीस, बाराशे तीस, चाळीस, एकावन्न, बाराशे एकावन्न, साठ, बाराशे साठ, बाराशे साठ, सत्तर, तेराशे अकरा, तेराशे अकरा, तेराशे अकरा, सत्तर कृपा.
तेराशे.
अरे बराबर.
हो, सातशे.
चला आठशे, आठशे एक, अकरा, एकावन्न, आठशे एकावन्न, साठ, आठशे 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 साठ. ओके.
सांगा चला.
चला आठशे साठ, आठशे साठ, आठशे साठ, आठशे साठ, आठशे साठ, आठशे साठ. बघते. धन्यवाद.
आलंय आलंय.
काय आलं माहिती का, ते दाबायला होतं पाहिजे, गेला आता निघून माझ्या मागच आलं होतं
सतरा अकरा एकावन्न एकावन्न सतरा साठ सतरा साठ सत्तर सत्तर पाटील सत्तर अठराशे एक अठराशे पाटील अठराशे एक अठराशे एक अठराशे एक अठराशे एक धन्यवाद. अठराशे एक अठरा अकरा अठरा अकरा एकावन्न अठरा साठ अठरा साठ गावाने आणि भरताना याचे भरा.
मी शंभर बाकीचे तुम्ही
अकरा अकरा एकावन्न अठराशे एक अठरा अकरा एकोणीसशे एक एकोणीसशे एक अकरा दोन आर एक दोन आर एक दोन आर एक सगळं अठराशे एक अठरा अकरा एकोणीसशे एक अकरा एकावन्न एकोणीस साठ एकोणीस साठ एकोणीस साठ एकोणीस साठ इकडे नाशिक एकोणीस साठ सत्तर दोन आर एक दोन अकरा अकरा दोन पंचवीस एकावन्न दोन एकावन्न दोन साठ साठ दोन सत्तर सत्तर एकवीसशे एक एकवीसशे एक एकवीसशे एक माऊली.
नाही मला यांना
हो जरा हे लावा ना. पुढं असं पडायचं नाही खाली. हा अडकवलं नाही निघत नाही तसं पडाय नको बाकी असंच ना. हा बरोबर. चल रे.
अठराशे एक अकरा एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे अकरा अकरा एकावन्न दोन आर एक दोन आर एक दोन हजार
रहीम. चला चला चला. सगळं पंधरा रे.
मांडरे पंचवीसशे
पंचवीसशे एक पंचवीसशे एक पंचवीस अकरा सव्वीसशे एक सव्वीस अकरा सत्तावीसशे एक सत्तावीस अकरा अकरा एकावन्न सत्तर एकावन्न साठ रुपये अठ्ठावीसशे एक अठरा अकरा अकरा अठराशे अकरा भाऊ अठ्ठावीसशे अकरा अकरा अठराशे अकरा अठराशे पंचवीस पंचवीस अठराशे पंचवीस अठराशे तीस तीस अठराशे तीस रोडे.
चलो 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 चलो. माझ्या घरात नाही येणार.
आणि सोळाशे
सोळाशे एक सोळाशे अकरा अकरा सोळाशे अकरा सोळाशे अकरा पंचवीस पंचवीस एक्कावन्न सोळा एक्कावन्न सोळा एक्कावन्न बाळू करी.
अरे तीच आहे, काय कळतं का तुम्हाला?
माणसान मला
अरे काय मलाच काय कळत नाही. सोळाशे एक्कावन्न एक्कावन्न सोळाशे एक्कावन्न साठ सोळा साठ सोळा साठ सोळा साठ रोडे सोळा साठ सोळा सत्तर सत्तर सोळा सत्तर बाबूराव. एक हार एक एक हार एक एक अकरा एक्कावन्न एक साठ अकराशे एक अकरा अकरा बाराशे एक बारा अकरा तेराशे एक तेराशे एक तेराशे एक बारकू तेराशे एक तेराशे एक तेरा बारकू वा
काय मला बंद करतो काय?
तेरा तर तेराशे बारकू कर. हे बाबा झाले का रे? हे बाबा झाले खाली बारकू बारकू. चला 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 रे चला व्यापारी दादा सगळ्या पंधरा रे. हा सगळ्या पंधरा बघ रे.
सगळा पंधरा
बोला पटकन बोला.
कुठे गेले एरंडे बिरंडे कुठे गेले?
चला नऊशे एक, नऊशे एक, नऊशे अकरा, एक आर एक, एक अकरा, अकराशे एक, अकराशे एक, अकरा, बाराशे एक, बारा अकरा, अकरा, बाराशे अकरा, बाराशे एक्कावन्न, तेराशे एक, तेराशे अकरा, अकरा एक्कावन्न, तेरा साठ, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा वीस, योगेश शेठ, तेराशे एक्कावन्न, एक्कावन्न, तेरा एक्कावन्न, तेरा एक्कावन्न, तेरा नको
एकच एकच
एकच आहे. बाराशे एक, बाराशे एक, बारा अकरा, अकरा एक्कावन्न, तेराशे एक, तेरा खांडा मामा, तेराशे एक, तेराशे अकरा, एक्कावन्न, तेरा एक्कावन्न, तेरा एक्कावन्न, तेरा एक्कावन्न गावाने.
चला चला
तरी
काय आणि पाप केले मार दोन हजार.
दोन आर एक, दोन अकरा, अकरा, दोन अकरा, पंचवीस, एक्कावन्न, दोन साठ, दोन सत्तर, एकवीसशे एक, एकवीस अकरा, अकरा, पंचवीस, एकवीसशे पंचवीस, एकवीसशे पंचवीस गावाने, एकवीसशे पंचवीस, एकवीसशे पंचवीस गावाने.
नाही वाघच निघाला आज बा.
चला चला तेराशे एक, तेरा अकरा, चौदाशे एक, अकरा, पंधराशे एक, पंधरा अकरा, सोळाशे एक, अकरा, सतराशे एक, सतराशे एक, सतरा अकरा, एक्कावन्न, अठराशे एक, अठराशे एक, अठरा अकरा, अकरा, अठराशे अकरा भाऊ, सोळाशे एक्कावन्न, सतराशे एक, सतरा अकरा, एक्कावन्न, सतरा एक्कावन्न, सतरा एक्कावन्न माऊली. हे चला एक दोन घे, हे दोन घे रे, चला पहिले घे, हे घे, नाही वेगळं चित्र, ठीक आहे. हो संदीप शेठ, हो कोथमीर चांगली कोथमीर, हे बाबू कोथमीर चांगली कोथमीर.
बारा.
बारा तेरा चौदा एक, अकरा, पंधरा एक, पंधरा अकरा, एक्कावन्न, पंधरा साठ, पंधरा साठ, पंधरा साठ, सत्तर, सत्तर, पंधरा सत्तर बाबूराव. तीनशे एक, तीनशे अकरा, पाचशे एक, पाचशे अकरा, सहाशे एक, सहाशे अकरा, अकरा, सहाशे अकरा करडिले. कचेऱ्या कचेऱ्या तर चला चला या पर दादा. पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, अकरा एक्कावन्न, सहाशे एक, अकरा, सातशे एक, सातशे अकरा, अकरा, सातशे अकरा एवढे.
हा ना, हे राहिले का?
नाही हे झालं, हे झालं नाही, हे चालले.
झाले.
सतराशे एक, अकरा, दोन आर एक, अकरा, चोवीसशे एक, अकरा, पंचवीसशे एक, अकरा, सव्वीसशे एक, सव्वीस अकरा, एक्कावन्न, सत्तावीसशे एक, सतरा अकरा, एक्कावन्न, साठ रुपये, अठ्ठावीसशे एक, अठरा अकरा, एक्कावन्न, अठ्ठावीस साठ, अठ्ठावीस साठ बाबूराव.
अरे दोन हजार एकवीसशे बावीसशे.
सत्तावीसशे एक, सत्तावीसशे एक, सत्तावीसशे एक, सत्तावीसशे अकरा, एक्कावन्न, सत्ता एक्कावन्न, साठ रुपये, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीस, सत्तावीस साठ, सत्तावीस बाबूराव. सत्तावीसशे एक, सत्तावीस साठ, सत्तावीस सत्तर, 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 अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीस अकरा, अठ्ठावीस अकरा भाऊ. चला रे.
बाराशे एक, अकरा तेराशे एक, अकरा चौदाशे एक, चौदाशे अकरा अकरा चौदाशे एक्कावन्न एक्कावन्न चौदाशे एक्कावन्न पंधराशे एक, पंधरा अरविंद पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक हो का चौदा चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक नको का चौदाशे एक, चौदाशे एक, एक खैरे चौदाशे एक, चौदाशे आम्ही शेटे तुला नाही लागत ना घेऊ मग आहे की नाही तुला कसं देईन शेवटपर्यंत शाबू देईन तुला. चला
काल पण होती बरं का.
तेराशे एक, अकरा चौदाशे एक, अकरा पंधराशे एक, पंधरा अकरा अकरा पंधरा अकरा गव्हाणे क्रॉस किती वा पंधरा अकरा अकरा पंधरा अकरा अमोल कानडे.
शिवालय.
शेकडा पंधरा दोन्ही शापा, दोन्ही शापा पंधरा, शेकडा पंधरा.
हे दोन्ही साडे पंधरा बघ शापू शापू पंधरा दोन्ही बी पंधराशे एक, पंधरा अकरा सोळाशे एक, सोळा अकरा सतराशे एक, सतरा अकरा एक्कावन्न अठराशे एक, अठराशे एक, अठरा अमोल कानडे सतराशे एक, सतराशे एक, सतरा अकरा अकरा सतरा अकरा ढवळे.
दोन्ही शेकडा पंधरा.
हे भाज्या दोन्ही साडे पंधरा रे, दोन्ही साडे पंधरा भाज्या बघ.
बाराशे.
पंधराशे एक, पंधरा अकरा सोळाशे एक, अकरा सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, सतरा अकरा एक्कावन्न एक्कावन्न सतरा एकावन्न काय रे सतरा एक्कावन्न सतरा एक्कावन्न माऊली सतरा एक्कावन्न माऊली. चला चला तुमच्या भावात तुमच्या भावात तुमच्या भावात तुमच्या भावात पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा सहाशे एक, अकरा.
एक एक हजार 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 एक पंचवीस पंचवीस एक हजार पंचवीस एक हजार पंचवीस एकावन्न एकावन्न साठ साठ सत्तर सत्तर एक हजार सत्तर एक हजार सत्तर एक हजार सत्तर सोमनाथ देवले एक हजार सत्तर अकराशे एक अकरा पंचवीस एकावन्न बाराशे एक बारा एकावन्न साठ तेराशे एक तेरा एकावन्न साठ चौदा चौदा एकावन्न साठ सत्तर पंधरा पंधरा पंचवीस एकावन्न पंधरा एकावन्न पंधरा एकावन्न पंधरा एकावन्न पंधरा एकावन्न पवन गायकवाड. चला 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 रे चला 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 एक हजार एक अकरा अकराशे एक अकरा बाराशे एक अकरा एकावन्न साठ तेराशे एक तेरा एकावन्न साठ साठ तेरा साठ चौदाशे एक चौदा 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 एकावन्न साठ चौदा साठ चौदा साठ पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे एक पंधरा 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 सोमनाथ देवले पंधरा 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 हा पंचवीस तीस तीस चाळीस एकावन्न पंधरा एकावन्न साठ सत्तर सत्तर ऐंशी सोळाशे एक सोळा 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 पंचवीस सोळा पंचवीस तीस चाळीस एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सत्तर सोळा सत्तर सोळा सत्तर सोळा सत्तर सोळा सत्तर सोळा सत्तर सोमनाथ देवले. चला चला पुढचं, चला पुढे या.
एक दोन तीन.
चला चला चला. तीनशे एक तीनशे एक तीनशे एक तीनशे तीनशे एक तीनशे एक तीनशे एक अकरा अकरा तीनशे अकरा पंचवीस एकावन्न चारशे एक चारशे एक चारशे एक चारशे एक सागर गुंजाळ. चला एक हजार एक एक हजार एक अकरा अकरा पंचवीस अकराशे एक अकरा एकावन्न बाराशे एक एकावन्न तेराशे एक चौदाशे एक अकरा एकावन्न पंधराशे एक पंधराशे एक पंधरा पंचवीस पंचवीस एकावन्न साठ पंधरा साठ सत्तर ऐंशी सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक शेटे ना शेटे पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे एक अकरा पंचवीस तीस पंधरा तीस एकावन्न साठ सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक योगेश शेवळे सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक सोळाशे एक किरण पिंगळे.
मला पंधराशे
चला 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 तीनशे एक तीनशे एक पंचवीस एकावन्न तीनशे एकावन्न साठ साठ चारशे एक चारशे एक चारशे एक चारशे एक अकरा एकावन्न एकावन्न चारशे एकावन्न साठ पाचशे एक पाचशे एक पंचवीस एकावन्न सहाशे एक सहाशे सातशे एक पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस एकावन्न सातशे एकावन्न सातशे एकावन्न सातशे एकावन्न गेवडे सातशे एकावन्न सातशे एकावन्न सातशे एकावन्न सचिन लोहार. दोनशे एक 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 दोनशे दोनशे एक दोनशे एक एकावन्न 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 तीनशे एक तीनशे एक अकरा तीनशे अकरा तीनशे अकरा रमजान. चला बाराशे एक बाराशे एक बाराशे एक एकावन्न एकावन्न बारा एकावन्न साठ साठ तेराशे एक तेराशे एक तेराशे एक तेराशे एक तेराशे एक एकावन्न तेरा एकावन्न तेरा एकावन्न तेरा एकावन्न चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक. कोणाला करू रे रहीम. चला एक हजार एक, एक हजार एक, अकराशे एक, अकरा, बाराशे एक, बारा एकावन्न, साठ, साठ, सत्तर, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेरा, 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 बोंबले. चला दोनशे एक, तीनशे एक, अकरा, चारशे एक, अकरा, चारशे अकरा, पंचवीस, एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, पाचशे एक, पाचशे एक, पंचवीस, एकावन्न, सहाशे एक, एकावन्न, एकावन्न, सहाशे एकावन्न, सातशे एक, सातशे एक, पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, एकावन्न, एकावन्न, साठ, साठ, सातशे साठ, सातशे साठ, बारकुमुळे. चला चला चला. पाचशे एक, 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 पंचवीस, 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 तीस, एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, साठ, साठ, सत्तर, सत्तर, पाच सत्तर, ऐंशी, ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, गंगाळे. चला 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 रे, चला चला. एक हजार एक, बाराशे एक, अकरा, चौदाशे एक, अकरा, एकावन्न, एकावन्न, पंधराशे एक, पंधरा, एकावन्न, साठ, पंधरा साठ, पंधरा साठ, सोळाशे एक, सोळा, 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 सतराशे एक, सतरा, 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 गंगाळे. सतरा, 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 एकच. चला. सहाशे एक, सहाशे एक, पंचवीस, एकावन्न, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, अकरा, पंचवीस, एकावन्न, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, हा, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, बोंबले. आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, एकच. तीनशे एक, तीनशे एक, एकावन्न, एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, साठ, साठ, चारशे एक, अकरा, पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, रमजान. चला. तीनशे एक, तीनशे एक, अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, तीनशे अकरा, पंचवीस, एकावन्न, एकावन्न, साठ, चारशे एक, अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, रमजान. चला
कोणी शेतकरी मागून घे.
चला चला चला.
चारशे एक, चारशे एक, अकरा एकावन्न साठ सत्तर पाचशे एक अकरा पंचवीस तीस तीस पाचशे तीस पाचशे तीस रमजान. एक हजार एक बाराशे एक तेराशे एक चौदाशे एक पंधराशे एक पंधरा पंधरा एकावन्न साठ सोळाशे एक सोळा या सतराशे एक सतरा एकावन्न एकावन्न साठ सत्तर अठराशे एक अठराशे एक अठरा एकावन्न एकावन्न अठरा एकावन्न अठरा एकावन्न साठ सत्तर सत्तर एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे एक एकोणीसशे एक बारकुमुळे. अठराशे एक अठराशे एक अठराशे एक अठराशे एक एकावन्न अठरा एकावन्न साठ अठरा साठ अठरा साठ अठरा साठ बाबू जाधव.
सोळाशे सोळाशे
आठ अठराशे एक अठराशे एक अठराशे एक अठराशे एक अकरा अकरा अठरा अकरा पंचवीस पंचवीस तीस अठरा तीस एकावन्न अठरा एकावन्न साठ अठरा साठ सत्तर अठरा सत्तर अठरा सत्तर अठरा सत्तर अठरा सत्तर बाबू जाधव. मिती मिती चला चला चला. सहाशे एक सहाशे एक सातशे एक अकरा एकावन्न आठशे एक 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 पवन गायकवाड. हो हो चला चला. सातशे एक सातशे एक सातशे एक पंचवीस आठशे एक आठशे एक आठशे एक आठशे एक पंचवीस एकावन्न आठशे एकावन्न आठशे एकावन्न आठशे एकावन्न आठशे एकावन्न वाबळे. चला चला चला. एक हजार एक अकराशे बाराशे एक अकरा तेराशे एक चौदाशे एक अकरा पंधराशे एक अकरा सोळाशे एक अकरा सतराशे एक सतराशे एक सतरा एकावन्न अठराशे एक एकावन्न एकोणीसशे एक एकावन्न दोन हजार एक एकावन्न एकवीसशे एक एकवीसशे एक एकावन्न बावीसशे एक बावीस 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 एकावन्न एकावन्न तेवीसशे एक एकावन्न चोवीसशे एक चोवीसशे एक चोवीसशे एक एकावन्न चोवीस एकावन्न चोवीस एकावन्न चोवीस एकावन्न चोवीस एकावन्न बोंबले. दोन हजार एक दोन हजार एक अकरा दोन हजार अकरा पंचवीस पंचवीस एकावन्न साठ दोन हजार साठ सत्तर एकवीसशे एक अकरा अकरा एकावन्न साठ एकवीस साठ बावीसशे एक बावीसशे एक एकावन्न बावीस एकावन्न साठ साठ बावीस साठ तेवीसशे एक तेवीसशे एक तेवीसशे एक तेवीसशे एक बोंबले.
बोंबले.
हा किती? चला चला रे चला चला
गुंड्याचं माझं काय?
चला.
आठशे एक, आठशे एक, नऊशे एक, नऊशे एक, अकरा एकावन्न, एक हजार एक, अकरा, अकराशे एक, अकराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बारा, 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 एकावन्न, एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बोंबले. एक हजार एक, अकरा, अकराशे एक, बाराशे एक, बारा, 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 पंचवीस, पंचवीस, बारा पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, बोंबले. चला. तीनशे एक, अकरा, अकरा, एकावन्न, साठ, साठ, तीनशे साठ, चारशे एक, अकरा, चारशे अकरा, चारशे अकरा, वसीम. चला चला. सातशे एक, सातशे एक, सातशे एक, अकरा, आठशे एक, आठशे एक, अकरा, नऊशे एक, अकरा, पंचवीस, एक हजार एक, अकरा, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकरा एकावन्न, बाराशे एक, बारा, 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 एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, सत्तर, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, वाबळे. एक हजार एक, एक हजार एक, अकराशे एक, अकराशे एक, अकरा, बाराशे एक, बारा, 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 एकावन्न, एकावन्न, साठ, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेरा, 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 करडिले. चला चला इकडे, चला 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 इकडे, चला चला रे, चला रे, चला चला.
एकाची रे
हा एकच आहे, चला. तेरावाली फक्त फुलं आली. चला चला. तीनशे एक, चारशे, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, अकरा, एकावन्न, एकावन्न, सहाशे एक, सहाशे एक, अकरा, अकरा, सहाशे अकरा, एकावन्न, साठ, साठ, सातशे एक, पंचवीस, एकावन्न, एकावन्न, साठ, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, सोमनाथ येवले.
सोमाला.
चला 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 चला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.